Jalna जिल्ह्यामध्ये आठवड्याभरापासून सतत मुसळधार पाऊस पडतोय. जालन्यातील बदनापूर असेल, परतूर असेल या तालुक्यांमध्ये अनेक अ, मोठ्या प्रमाणात खरीप पिकाचं नुकसान झालेलं आहे. जालना तालुक्यातील सिंधी काळेगाव परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी सध्या सिंधी काळेगाव परिसरात शेतात आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो काढणीला आलेला जो मूग आहे त्या मुगाला अक्षरशः कोंब फुटलेले आहे. त्यामुळं शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. सिंधी काळेगाव परिसरामध्ये अ, सोयाबीन असेल, मूग असेल यासह कपाशीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. खास करून अ, मूग उत्पादक जे शेतकरी आहे ते या पावसामुळे कुठेतरी हवालदिल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कारण जो काढणीला आलेला मूग आहे त्या मुगाला अक्षरशः कोंब फुटल्यामुळे हा पूर्णपणे मूग जो आहे तो वायाला गेलाय. त्यामुळे शेतकऱ्याचा तोंडघशी आलेला घास जो आहे तो निसर्गाने हिरावल्याचं चित्र सिंधी काळेगाव परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. अं, माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. अं, दादा, का मागच्या आठवड्याभरापासून पाऊस सुरू आहे, त्या पावसामुळे आपण पाहतो की शेतामध्ये अक्षरशः या मुगाला कोंब फुटलेले आहे. काय नुकसान झालंय आणि कशा पद्धतीनं अं, पाऊस झा- पडतोय आठ दिवसापासून?
नुकसान म्हणजे काहीच नाही. आठ दिवसापासून सारखा पाऊसच चालू आहे. पावसामुळे एक शेंग सुद्धा चांगली राहिलेली नाही, पूर्णपणे असा पूर्ण खराब होऊन गेलेला आहे. तसंच शासनानं याचं दखल घ्यावी.
बरं. नेमकी किती एकर मूग होता आणि किती किती एकर उत्पन्न होणं अपेक्षित होतं तुम्हाला?
एक एक एकर मूग होता तरी तीस तीस पस्तीस हजार रुपये उत्पादन होणार होतं, पण आता एक बिया बिया पूर्ण पूर्ण वसूल होत नाही, बी पण वसूल होत नाही. त्याला काय करणार आहे निसर्गापुढं?
किती खर्च झाला होता मुगावर?
मुगावर कमीत कमी सहा ते सात हजार रुपये खर्च झालता. खत, बियाणे, औषध पूर्ण करून सनी बी हाती आला नाही.
आता काढणीला आला होता का मग?
खुरपण वगैरे आता काढणीला आला तर हे असे झालं, पूर्ण सडून गेला, काहीच कामात राहिला नाही.
अं, नक्कीच या शेतकऱ्याचा जसा मूग अं, खराब झालेला, तर या शिवारामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अं, सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्यामुळं सोयाबीनला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता देखील आहे. अजून काही शेतकरी आहे, त्यांच्याकडनं आपण या परिसराचा आढावा घेऊया. अं, दादा, आठ दिवसापासून तुमच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडतो, त्यामुळे आपण पाहिले या शेतामध्ये मुगाची ही अवस्था आहे, बाकी पिकाची काय अवस्था आणि किती टक्के नुकसान झालं? पंचनाम्यासाठी कोणी आलंय का?
पंचनाम्यासाठी अजून कोणी सरकारी कर्मचारी गावापर्यंत आलेले नाही. पण अ, आमच्या गावात सोयाबीन जास्त प्रमाणात पीक घेते, तर सोयाबीनचे जवळपास ऐंशी टक्के नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीन होईन तोपर्यंत तर शेतकऱ्याच्या हाती येत नाही पाणीची सोयाबीनमध्ये.
अ, नक्कीच जालना जिल्ह्यामध्ये अ, प्रशासनाच्या प्राथमिक अंदाजानुसार जवळपास दोन हजार हेक्टरवरील पिकांचं जे आहे ते नुकसान झालेलं आहे. अद्याप पंचनाम्याला सुरुवात झालेली नाही, मात्र पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देऊन तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहे. अ, तर दुसरीकडे अ, जालन्यातील बदनापूर आणि परतूर या दोन तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस पडल्यामुळे जवळपास दोन हजार हेक्टरचं नुकसान झालं असलं तरी इत- उर्वरित तालुक्यांमध्ये देखील अ, शेत पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Akshay Shinde, Saam T V news, Sindhi Kalegaon, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.